जय जय रघुवीर समर्थ. माझ्या या जय जय रघुवीर समर्थ या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण रामदास स्वामी रचित मनाचे श्लोक यामधील 175 क्रमांकाचा श्लोक आणि त्याचा अर्थ, अर्थातच जो मला समजलेला आहे तो मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करत आहे. या श्लोकामध्ये श्री रामदास स्वामी असे म्हणतात, विधी निर्मिता लिहितो सर्व भाळी, परी लिहितो कोण त्याचे कपाळी, हरू जाळीतो लोकसंहार काळी, परी शेवटी शंकरा कोण जाळी, जय जय रघुवीर समर्थ. रामदास स्वामी म्हणतात, विधी निर्मिता लिहितो सर्व भाळी. या सृष्टीचा रक्षण करता, सृष्टीचा निर्माता ब्रह्मदेव, या जगाचे पालन करणारा विष्णू आणि संहार करणारा शंकर, ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांनी, ब्रह्मांनी विश्वाची निर्मिती केली, विष्णू तिचा पालन करता, तर शंकर हा संहार करणारा. मग रामदास स्वामी पहिल्या चरणात असे म्हणतात, विधी निर्मिता लिहितो सर्व भाळी. ज्यांनी ही सृष्टी निर्माण केली त्यांनी या पूर्ण चराचर सृष्टीमध्ये जे काही सजीव प्राणी आहेत त्यांच्या भाळी, त्यांच्या मस्तकी, त्यांच्या कपाळी त्यांचं भवितव्य लिहून ठेवलेलं आहे. त्यांच्या नशिबामध्ये काय होणार आहे, पुढे चालून ते कोण बनणार आहे, त्यांचं आयुष्य सुखमय आहे की दुःखमय आहे, कष्टप्रद आहे की सुखप्रद आहे, हे सर्व त्या विधी निर्माता जो आहे ब्रह्मदेव त्यांनी सर्वांच्या कपाळी हे लिहून ठेवलेलं आहे. मग पुढे रामदास स्वामी म्हणतात, परी लिहितो कोण त्याचे कपाळी. मग हा जो निर्माता आहे ब्रह्मदेव, यांनी सर्व सृष्टी जेव्हा निर्माण केली तेव्हा प्रत्येकाच्या नशिबात काय होणार आहे ते लिहून ठेवलं, परंतु त्याचं कोण लिहितोय? हा जो सृष्टीकर्ता ब्रह्मदेव आहे याच्या नशिबात काय आहे किंवा याचं भवितव्य पुढे काय आहे किंवा हा याचं काय होणार आहे हे कोणी लिहून ठेवलं आहे? हे त्याच्या कपाळी कोणी लिहिलं आहे? हरू जाळीता लोकसंहार काळी, जो महेश आहे, शंकर आहे, ज्यावेळी पृथ्वीवर संकट येतात त्यावेळी विनाश होतो. मग हा जो परी शेवटी शंकरा कोण जाळी, मग हा जो संहार करणारा शंकर आहे तर त्या शंकराला कोण प्रत्युत्तर देऊ शकते? म्हणजेच सर्व कर्ता करविता हा परमेश्वर आहे. त्यांनी सर्वांचं भलं बुरं तो सर्व जाणून असतो.
त्याचं वाईट, त्याचं हित, सर्व त्याचं जे हित आहे ते हित जोपासून तो इतरांचं भलं करत असतो. त्याचं कोणीही वाईट करू शकत नाही. म्हणूनच एक परी रामदास स्वामींना असं म्हणायचं आहे की परमेश्वराने ज्याचं त्याचं भवितव्य निर्माण केलेलं आहे, ज्याचं त्याचं नशीब निर्माण केलेलं आहे, त्यामुळे प्रत्येकाने परमात्म्याशी एकरूप होऊन आपल्या जीवनामध्ये आलेल्या अडचणी असतील त्याला सामोरं जायला पाहिजे किंवा आपल्या जीवनामध्ये जे काही व्यक्ती, प्रपंचामध्ये जे काही व्यक्ती येत असतील त्यांच्याशी सुखसंवाद साधला पाहिजे आणि सर्वांशी चांगलं वागलं पाहिजे. या श्लोकामध्ये त्यांनी एवढंच सांगितलं आहे की ह्या ज्या परमात्म्यांनी, ज्या विधी निर्माता आहे, जो सृष्टी निर्माता आहे, त्यांनी हे जग निर्माण केलं आहे, परंतु त्याच्या कपाळी मात्र कोणीही लिहू शकत नाही. जो संहार करणार आहे शंकर, त्याचा संहार कोणीही करू शकत नाही. या बाबतीत रामदास स्वामींनी या श्लोकातून आपल्याला सांगितलेलं आहे. त्यामुळे आपण सर्वांनी परमात्म्याशी एकरूप होऊन त्याच्या चरणी नतमस्तक व्हायला हवं. मला जो अर्थ समजला तो मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर माझं चॅनल आवडत असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्यैसा, नमस्कार त्या सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ.